ग्रामीण भागातील भाषेत सांगायचं आहे तर हा नुसता पण आहे.
संविधानाच्या आड कोणी येत असेल त्याला उत्तरास उत्तर देण्यास तयार आहोत.
2000 रुपये देत होते ना महिन्याचे, ती 2000 लोकांना अजून भेटलेले नाही.
आणि उगाचच अमरावतीचं वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करतायत. अमरावती हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि गाडगे महाराजांची जन्मभूमी, कर्मभूमी राहिलेली आहे. या जिल्ह्यामध्ये, विदर्भामध्ये, महाराष्ट्रामध्ये शिव शाहू फुले आंबेडकर ही विचारधारा राहिलेली आहे. याच्यामध्ये इथे गलिच्छ गोष्टी करण्याचा काही प्रश्नच उद्भवत नाहीत आणि करत असतील, आम्ही सगळे काँग्रेसची लोकं आहोत, आम्ही गांधी विचारांनी चालणारे आहोत. पण याचा अर्थ असा नाही की आमची तुम्ही परिकाष्ठा बघाल. ज्या दिवशी वाह्यातगिरी अजून सुरू होईल त्या दिवशी आम्ही उत्तर देऊ. पण आत्ता आम्ही सन्मान्य होम मिनिस्टरला महाराष्ट्राच्या विनंती केलेली आहे की हे सगळं थांबलं पाहिजे.
ताई, जर आपण पाहिलं तर अमरावती हे एक इंडस्ट्रीयल हब आहे. सातत्यानं जर असं काही घडत राहिलं तर आधीच तर लोक बेरोजगारांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, उद्योगपती जे आहेत किंवा उद्योग कमी होण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीमध्ये सातत्याने होणाऱ्या या दंगली कशा पद्धतीने थांबवता येईल?
नाही, मागच्या काळामध्ये जे लोक निवडून गेले त्या लोकांनी भरपूर तिथले जे इंडस्ट्रियलिस्ट असतील, MIDC आहे, वेगळे वेगळे उद्योग जे आले होते त्या लोकांना भरपूर त्रास दिला. काही कॉन्ट्रॅक्टर्स आहेत, स्कायवॉकचा विषय त्यांनी अर्धवट सोडलेला आहे, कारण या बयानी भरपूर त्रास त्या ठिकाणी दिलेला होता. हरमन इंडस्ट्री आलेली होती, तिथला तो मालक जो आहे तो मरून गेला या लोकांच्या त्रासामुळे. या सगळ्या गोष्टी मागच्या काळात झालेल्या आहेत आणि म्हणूनच जनतेने आदरणीय आमचे खासदार बळवंतदादा वानखडे यांना निवडून दिलेलं आहे, महाविकास आघाडीला निवडून दिलेलं आहे. आणि पुढच्या काळामध्ये जर हे लोक गप्प बसले नाही तर मग वेगळ्या प्रकारे इलाज करता येतो. पण अमरावतीला डाग लावण्याचा जर कोणी प्रयत्न करत असेल तर आम्ही त्याला उत्तर देऊ शकतो.
बळवंत, तुम्हाला हा सेमच प्रश्न विचारतो. तुमचे सगळे बॅनर फाडलेले आहेत, तुमच्यापर्यंत ते व्हिडिओ आले असतील, सगळ्या माध्यमांमध्ये आलेले, काय प्रतिक्रिया?
नाही, आमचा जो विजय आहे तो विजय त्यांच्या पसंती नाही पडला आणि शेवटी त्यांची जी संस्कृती आहे ती सगळ्या अमरावतीकरांना माहीत आहे, नव्हे पूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे आणि आमच्या संस्कृतीत एक सुसंस्कृतपणा आहे. तर आम्ही त्यांना उत्तर दिलं नाही, पण जर त्यांना उत्तरच पाहिजे असेल तर आम्ही देऊ. पण हा जो विषय त्यांनी केला बॅनर फाळाचा, हा बॅनर फाळाचा आमच्या ग्रामीण भागातला ग्रामीण भागातील भाषेत सांगायचा आहे तर हा नुसता पण आहे.
पराभव पचलेला नाही.
पराभव पचलेला नाही.
बघा, दुष्काळाचा वेळ आहे. आत्ता जे लोक सत्तेत आहे त्यांनी दुष्काळाकडे लक्ष दिलं पाहिजे, पण त्याच्यावर दुर्लक्ष होत आहे. आणि आतिषबाजी ठीक आहे, केली पाहिजे, चांगलं आहे, आम्ही असतो त्यांच्या जागी तर आम्हालाही आनंद झालाच असता. पण संविधानाच्या आड कोणी येत असेल आणि सर्वधर्म समभावाला कोणी तोडण्याचा प्रयत्न करत असेल तर आम्ही पण त्याला उत्तरास उत्तर देण्यास तयार आहोत.
ताई,
यशोमती, अमोल मिटकरींनी एक विधान केलेलं आहे की ते ट्विटही केलं आहे, त्यांनी प्रतिक्रियाही दिलेली आहे की लवकरच विजय वडेट्टीवार भाजपमध्ये जाणार आहे.
अमोल मिटकरींना विचारून काय विजय वडेट्टीवार निर्णय घेतील अशातला भाग नाही आहे. विजय वडेट्टीवारांना जेवढं आम्ही जाणतो, अतिशय कणखर व्यक्तिमत्व आहे, मोठी ताकद ठेवणारे आहे आणि काँग्रेसचे चांगले कार्यकर्ते आहे, नेता आहे, ते आहेत आमच्यासोबत आणि उद्याही ते आमच्यासोबत राहणार. अमोल मिटकरींनी स्वतःचा पक्ष बघावा आणि त्यांच्या पक्षामध्ये काय दिवे लागतात ते त्यांनी बघावं, आमच्या पक्षाकडे बघण्याची काही गरज नाही आहे.
त्यांच्याच पक्षाने मंत्रिपदासाठी अडवून बसलेल्या कॅबिनेटसाठी एकीकडे म्हणायचं की आम्ही मोदींचे हात बळकट करण्यासाठी पुढे येतो, दुसरीकडे अशा पद्धतीचं दुटप्पी वागणं वाटतं.
नाही, जे लोक सत्तेत आहे ते लोक यूज अँड थ्रोची पॉलिसी इम्प्लिमेंट करतात आणि त्यांनी मागच्या काळात देखील ते केलेलं आहे. ह्याही काळामध्ये अजितदादा आपल्याला जेव्हा दिसत आहेत त्यावेळेला खरोखर वाईट वाटतं की दोन मोठे पक्ष त्यांनी तोडले फोडले, कशासाठी, घरं तोडली फोडली आणि साध्य काय झालं?
शिवसेनेचे बॅनर लागले, शिवसैनिकांनो एकत्र या, आणि हे सगळं पाहता शिंदे यांना जे राज्यमंत्रीपद मिळालं आहे, 7 खासदार निवडून येऊन, हे कुठेतरी प्रेशर टॅक्टिस आहे की शिवसैनिक नाराज झाले?
आणि याला जोडून एक प्रश्न की शिवसेना एकनाथ शिंदेच्या सोबतचे जे आमदार आहेत संजय शिरसाट, त्यांनी असं म्हटलं की उद्धव ठाकरेंनी एक पाऊल पुढे टाकलं तर आम्ही विचार करायला हरकत नाही. शिवसेना शिवसैनिक पुन्हा एकत्र येतील असे एक संकेत आहेत ते.
उद्धव ठाकरे साहेब अतिशय स्वाभिमानी, अतिशय कणखर व्यक्तिमत्व आहे, बलाढ्य आहे आणि त्यांचे निर्णय ते बिलकुल सचेत विवेकानं घेतील याचा आम्हाला बिलकुल विश्वास आहे. मागच्या काळामध्ये आम्हाला त्यांच्या कॅबिनेटमध्ये काम करायला मिळालं आणि ज्या प्रकारे त्यांनी कोविड हाताळलं, ज्या प्रकारे जे काही संकटं आली ती हाताळली, ज्या प्रकारे त्यांनी जे सत्तेत आहे त्यांनी पक्ष तोडण्याचा प्रयत्न केला, ज्या प्रकारे ते उभारले, त्याच्यावरून तर त्यांचे निर्णय तेच घेतील आणि कोणीही त्यांच्यावर प्रेशर टॅक्टिक्स आणू शकत नाही असं माझं मत आहे.
पंतप्रधानांनी आज पदभार स्वीकारलाय. पहिली सही शेतकऱ्यांना जे निधी दिला जातो सन्मान निधी म्हणून त्याच्यावरती केलेली आहे. उशीर झालाय या अगोदरच यासाठी.
नाही, उशीर झाला नाही. जे पहिल्यांदा जे 2000 रुपये देत होते ना महिन्याचे, ती 2000 लोकांना अजून भेटलेले नाही. असे अनेक शेतकरी आहेत, महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण देशात असतील, पण महाराष्ट्रात एवढे शेतकरी आहेत की त्यांना जे जे 2000 रुपये आहेत त्यांचे PM किसान योजनेतले, ते 2000 रुपये एवढ्या खिचकट याच्यात ते अजूनही मिळाले नाहीत. काहींना एक हप्ता, काहींना 2 हप्ता, काहींना 10 हप्ते, म्हणजे असा फरक आहे. म्हणून
यशोमती, आता बळवंत भाऊंचं विमान तुम्ही दिल्लीत सक्सेसफुली लँड करवलंय. विधानसभेसाठी पुढची रणनीती कशी असते?
महाविकास आघाडी म्हणून आम्ही सोबत आहोत आणि महाविकास आघाडी म्हणून जे काही निर्णय होतील ते आम्हाला कबूल आहेत.
धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.